हाय फ्रेंड्स, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण उपवासाचं ताट बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी शाबुदाणा घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण पुरी बनवायची तयारी करून घेऊया. आलू साबुदाण्याच्या पुऱ्या बनवत आहे मी. तर शाबुदाणा छान भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण शाबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सीच्या पॉटमध्ये टाकून आपण तो बारीक पावडर करून घेणार आहोत. छान बारीक करून घेणार आहोत आणि एका वाटीत काढून घेणार आहोत आपण. आणि सर्व पीठ आपलं पूर्ण शाबुदाणा वाटून झाल्यानंतर आपण पीठ पूर्ण गाळून घेणार आहोत. आणि हे बघा, पीठ तयार आहे आपलं. तर आपण एका वाटीत काढून घेऊ आणि त्याच कोपऱ्यामध्ये मी 2 उकळलेले आलू घेतलेले आहेत, त्याला किसून घेऊ. आलू छान किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे म्हणून आपण आलू किसून घेतलेले आहेत. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि 1 चम्मच अद्रक आणि मिरचीचा पेस्ट टाकलेला आहे. आणि चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण की आलू उकळताना मी मीठ टाकलेलं आहे म्हणून तुम्ही मीठ थोडंसं सांभाळून टाकायचं. आणि बारीक केलेला आपला शाबुदाणा तो टाकायचा आणि एकजीव करून घ्यायचा, छान गोळा बनवून घ्यायचा. 2 आलू भरपूर होतात. आणि आता आपण हे थोड्या वेळ झाकून ठेवून देऊया एका साईडला. आणि आता तोपर्यंत आपण आलुची भाजी बनवून घेऊया. 2 चमच तेल गरम केलं, 1 चम्मच जिरं टाकलं आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या आणि अद्रक आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. छान मिरच्या कडसून झाल्याच्या नंतर त्यामध्ये अर्धा किलो उकळलेले आलू टाकलेले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी छान 5 मिनटं आपण शिजवून घ्यायची आहे. तेल छान कडकडीत गरम झालं होतं, त्याच्यामध्ये आपण मिरची आणि जिऱ्याची फोडणी दिलेली होती. तर आपली भाजी तयार आहे. 5 मिनटात छान वाफ दिलेली आहे. तर आता आपण साबुदाण्याची खीर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी थोडं दूध उकळलं, त्यामध्ये भिजवलेला शाबुदाणा टाकलेला आहे आणि शाबुदाणा छान शिजवून घेतलेला आहे दुधामध्ये. शाबुदाणा छान शिजल्याच्या नंतर त्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत आणि चिमूटभर मीठ टाकणार आहोत. तुम्हाला जेवढं गोड आवडते तेवढं त्यानुसार तुम्ही साखर टाकायची आहे. आणि आता आपली खीर पण तयार आहे. 5 मिनटं छान शिजवून घेतलेली आहे खीर. आणि आता गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट, विलायची पावडर आणि थोडीशी चारोळी टाकलेली आहे. तर आपली साबुदाण्याची खीर पण तयार आहे. चला तर मग आता पुऱ्या बनवायला सुरुवात करूया आपण.
पुऱ्यासाठी आता आपली कढी थोडीशी टाईट झालेली आहे, तर आपण थोडासा पाण्याचा हात घेऊन मळून घेऊया, कारण की शाबुदाणा फुगलेला आहे त्याच्यामध्ये. आपण आलूमध्ये शाबुदाणा जो चुरून ठेवला होता, तर आपलं पीठ थोडंसं नरम करून घ्यायचं आहे आणि नरम झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावायचं आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. या पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर लाटून बनवायचं असेल तर पॉलिथिनवर लाटून बनवू शकता. मी पुरीची मशीन वापरत आहे. पुरीच्या मशीनमध्ये मी एक पॉलिथिन ठेवलेलं आहे, त्याला खालून वरून छान तेल लावून घ्यायचं आहे. पॉलिथिनला छान तेल लावून घ्यायचं आणि मग एक एक गोळा ठेवून आपण पुरी छान दाबून घ्यायच्या, पातळ अशा बनवायच्या आहे पुऱ्या. जर तुम्हाला लाटून बनवायचं असेल तर तुम्ही लाटून पण बनवू शकता. या पद्धतीने आपण पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. सर्व पुऱ्या बनवून घेऊ आपण आणि एक एक करून छान गरम कडकडीत तेलामध्ये आपण छान तळून काढायच्या आहे. या पद्धतीने आपण पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे सर्व. तर तळण्यासाठी मी तेल गरम केलेलं आहे छान कडकडीत, त्यामध्ये एक एक करून आपण पुरी टाकणार आहोत, कारण की शाबुदाणा असल्यामुळे त्या चिपकायच्या भीती असते, म्हणून एक एक करूनच पुरी तळायची आहे. एक तळली की एक काढून घ्यायची आणि छान कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहे पुऱ्या आणि आपण पेपरवर छान टाकून घ्यायच्या आहे. तर ह्या गरम गरम खायला खूप मस्त वाटतात. तर आपल्या ह्या पुऱ्या तयार आहे. या पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या 10 ते 15 पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही आकार छोटा मोठा करू शकता आणि तयार आहे आपली उपवासाची थाळी.